पूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि त्या काय गैरव्यवहाराबाबत काय प्रतिक्रिया?
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
वायू वेगाने संपूर्ण सगळ्या जे
हायड्रोजन बॉम्ब संदर्भात काय सांगाल?
उद्धव ठाकरे आज दौऱ्यावर आहेत.
आहे वायू वेगाने.
त्यांनी तुमची ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली कर्जमाफीबाबत आणि सरकारवर टीका केलेली आहे.
मी या संदर्भात कालच बोललेलो आहे. उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत. सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कुठलाही प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही. लोक पकडून पकडून आणण्याचं काम चाललंय. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे पोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास 600 कोटी रुपये हे RBIच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल. त्यामुळे मला असं वाटत नाही की निवडणुकीच्या तोंडावर कितीही प्रयत्न केला तरी देखील उद्धव ठाकरेंना फार रिस्पॉन्स मिळेल.
राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब
राहुल गांधी यांनी कामठीबाबत आरोप केले होते. आता कामठीचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर यांचंच मतदान दोन ठिकाणी नोंदणी झालेली आहे, ते व्हायरल झालेलं आहे.
राहुल गांधी ज्यावेळेस हायड्रोजन बॉम्ब म्हणतात त्यावेळेस ती फुसकी त्या ठिकाणी लवंगी असते, हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलंय. काल तर ते स्वतःच असे सापडलेले आहेत की त्यांनीच मॉर्फ केलेला फोटो दाखवलाय, असं काही चॅनल्सनी क्लिअर कट दाखवलेलं आहे. त्या चॅनल्सनी जाऊन त्या वोटरची पडताळणी केली, वोटर तिथेच सापडले. फक्त राहुल गांधींनी त्यांचा चेहरा दुसरा दाखवलेला आहे, हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे हे जे काही राहुल गांधींचं काम चाललेलं आहे, कुठेतरी हा अजेंडा, हा जो काही आमचे वेगवेगळ्या आमच्या देशामध्ये लोकशाही योग्य पद्धतीने नांदू नये असा विचार करणारे जे आंतरराष्ट्रीय फोर्सेस आहेत, या फोर्सेसची विचारसरणी आणि राहुल गांधी यांची विचारसरणी हे आता एकत्र पाहायला मिळते आहे. त्याच्यामध्ये कुठलाही भेद नाही आहे. ते फोर्सेसही हाच प्रयत्न करतायत की भारताच्या लोकशाहीवरनं आणि लोकशाहीने तयार केलेल्या संस्थांवरनं जनतेचा विश्वास उठला पाहिजे आणि तेच प्रयत्न राहुल गांधी करतायत. यातनं शंकेला मोठा वाव तयार झाला आहे.
भाऊ,
बिहारमध्ये निवडणुका आहे, हरियाणामध्ये आरोप केला.
रवी भवनमध्ये जे काही बंगल्यांची दुरुस्ती होत्या मंत्र्यांची, त्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो. एक एक कोटी रुपये एका एका बंगल्यांच्या
बघा, हे मला आता याची कल्पना नाही, हे माझं काम नाही, पण तुम्ही माहिती दिली आहे तर ती माहिती घेईन.
6 रूमच्या बंगल्यासाठी.
PWD minister आणि PWD विभागाला विचारेन. कुठेही फालतू खर्च होणार नाही हे आम्ही त्या ठिकाणी एन्श्योर करू. राहुल गांधी ने हाइड्रोजन बॉम्ब के नाम से जो बम फोड़ा वो बम था ही नहीं, न उसमें आवाज थी न उसमें ऊर्जा थी, ये तो छोटा लवंगी फटाका था. और मुझे ऐसा लगता है कि अब राहुल गांधी एक ऐसा एजेंडा चला रहे हैं जो एजेंडा इस देश में लोकतंत्र ठीक से नहीं चलना चाहिए, ऐसी जो बाहरी ताकतों का एजेंडा है, उस एजेंडा से राहुल गांधी का एजेंडा अब मिलता है, क्योंकि ये सारी बाहरी ताकतें यही प्रयास कर रही है कि भारत के लोकतंत्र से और भारत के संविधान से जनता का विश्वास उठ जाए और इसी के लिए ये सारी बाहरी ताकतें भारत के संविधान ने तैयार की हुई जो अलग अलग संस्थाएं हैं, उन संस्थाओं पर क्वेश्चन मार्क तैयार हो, इस प्रकार का झूठा माहौल तैयार कर रही है, नैरेटिव तैयार कर रही है और उसी नैरेटिव को राहुल गांधी चला रहे हैं. इससे दुख भरी बात क्या हो सकती है, जहां एक और हमारी सेना को भी जातिगत रूप से देखने का प्रयास राहुल गांधी करते हैं, तो मुझे समझ में नहीं आ रहा कि राहुल जी किसके लिए काम कर रहे हैं. सेना के ऊपर क्वेश्चन मार्क, संविधान के ऊपर क्वेश्चन मार्क, संविधान के संस्थाओं ने जो व्यवस्था खड़ी की है उसके ऊपर क्वेश्चन मार्क. ये एजेंडा किसका है, ये राहुल गांधी किसका एजेंडा चला रहे हैं, अब ये बिल्कुल स्पष्ट हो रहा है.
भाऊ, सीसीआयला कापूस खरेदीसाठी.